पती-पत्नीचा निर्दयीपणे खून, जिन्याच्या खुंटीला अडकवला मृतदेह. अज्ञात कारणावरून अज्ञात इसमाने वृद्ध पती-पत्नीचा निर्दयीपणे खून केला व पतीच्या मानेत लोखंडी खुंटी ठोकून वायरने बांधून गच्चीवर झोपवले होते, तर पत्नीला जीवे ठार मारून तिचा मृतदेह जिन्याच्या खुंटीला अडकवला होता. ही घटना काल शुक्रवारी सायंकाळी पाचच्या सुमारास पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला येथे उघडकीस आल्याने ग्रामस्थ हादरून गेले. भीमराव कुंभार वयवर्ष पासष्ट व सुसाबाई कुंभार वयवर्ष पन्नास असं मृत पती पत्नींची नावे आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनकांबळे यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. पोलीस या घटनेची गांभीर्याने चौकशी करून माहिती घेत आहेत. पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला येथील श्री म्हसोबा देवाची शा काल शुक्रवार दिनांक एक मार्चपासून यात्रा सुरू असल्याने ग्रामस्थ धार्मिक विधीसह विविध कार्यक्रमात सुरू होते. यावेळी अचानक सायंकाळी पाचच्या कुंभार पती पत्नीच्या धोकादायक मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली आणि यात्रेवर शोककळा पसरली. डॉक्टर बाबर हे त्यांच्या घराच्या गच्चीवर गेले असता त्यांना शेजारी राहणारे भीमराव कुंभार त्यांच्या गच्चीवर मृत अवस्थेत पडल्याचे पाहिले, म्हणून त्यांनी गच्चीवरून खाली उतरून त्यांच्या खिडकीतून डोकावले असता सुसाबाई कुंभार या जिन्यावर खुंटीला अडकवलेल्या अवस्थेत दिसून आल्या. दरम्यान पोलिसांच्या चौकशीत मृताच्या दोन मुलांपैकी एक मुलगा सोने चांदीच्या दुकानात कामासाठी बेंगलोरला असून दुसरा मुलगा समाधान हा गावातच वडिलांच्या घरापासून थोड्या अंतरावर त्यांच्यापासून विभक्त राहत होता. तसेच पोलीस अधिकारी यांनी सदर पती पत्नीचा खून प्रकरणी गावातही चौकशी करून अधिक माहिती घेत होते. रात्री उशिरा कुंभार पती पत्नीचे मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगोला ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिले. याबाबत सागर कुंभार, राहणार करगणी, तालुका आटपाडी यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.